14 लाखांची थार, 5 लाख रुपये रोख आणि चांदीची मानाची गदा. यंदाच्या Maharashtra Kesari विजेत्या पैलवानावर बक्षिसांची अक्षरशः खैरात होणार आहे. इतकंच नव्हे तर स्पर्धेतील इतर विजेत्या पैलवानांसाठीही भरघोस बक्षिसांची घोषणा करण्यात आली आहे.
ज्या मामासाहेब मोहोळांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली, ज्यांनी Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेची सुरुवात केली, त्यांच्या स्मरणार्थ यंदाची स्पर्धा ही पुण्यामध्ये होते. हा आम्हाला मोहोळ परिवारांना आणि समस्त पुणेकरांना, कुस्ती शौकीनांना एक समाधान आहे त्याचं. या स्पर्धेच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या प्रकारची आकर्षक बक्षिसंसुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवली आहेत. महाराष्ट्र केसरीचा किताब जो मिळवणार त्या कुस्तीगीराला महिंद्रा कंपनीची 14 लाख रुपयाची थार गाडी भेट दिली जाणार आहे. शिवाय 5 लाख रुपये बक्षीससुद्धा दिलं जाणार आहे. उपमहाराष्ट्र केसरीला या ठिकाणी 2.5 लाख रुपयाचं रोख बक्षीस आणि ट्रॅक्टर भेट दिला जाणार आहे. उर्वरित 18 वजन गटातील विजेत्यांना 18 SD जावा कंपनीची टू व्हीलर गाडी, जवळपास 2.5 लाख रुपये त्या एका गाडीची किंमत, अशा जवळपास 18 गाड्या आपण त्या कुस्तीगीरांना, विजेत्यांना दिल्या जाणार आहेत. अत्यंत चांगल्या प्रकारची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि कुस्तीगीरांना लागणाऱ्या सगळ्या किटची व्यवस्था, मग त्याच्यामध्ये रेसलिंग कॉस्ट्यूम असेल, ट्रॅकसूट असेल, स्पोर्ट्स बॅग असेल, अशा सगळ्या प्रकारची अत्यंत चांगल्या क्वालिटीची हे साधनं, साहित्यसुद्धा दिलं जाणार आहे. आमचा याच्यामागे प्रयत्न एकच आहे की मामासाहेबांच्या नावाने होणारी ही स्पर्धा ही अतिशय सर्वार्थानं, सर्व स्तरावरती, सर्व प्रकारे ही यशस्वी व्हावी, चांगल्या उत्तम दर्जाची व्हावी.
मंगळवारपासून पुण्यात सुरू होणाऱ्या या मानाच्या स्पर्धेत जवळपास 950हून जास्त वेगवेगळ्या वयोगटातील pailwan सहभागी होणार आहेत. त्यासाठी पुण्यातील कोथरूड इथं कुस्ती महर्षी स्वर्गीय mamasaheb mohol क्रीडानगरी सज्ज झाली आहे.
आपण पाहू शकतो की जवळपास 80,000 प्रेक्षक या ठिकाणी बसतील इतक्या क्षमतेचं मैदान उभं राहिलं आहे. 5 आखाड्यांची निर्मिती या ठिकाणी झाली, त्याच्यामध्ये 2 मातीतले आणि 3 मॅटवरचे आखाडे तयार झालेत. या स्पर्धेमध्ये राज्यातल्या 45 जिल्ह्यांचे संघ सहभागी झालेत, त्यांचे अधिकृत प्रवेश या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेत. जवळपास 950 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. एक अत्यंत चांगल्या प्रकारची दर्जेदार स्पर्धा कुस्तीची व्हावी असंच नियोजन आमच्या सगळ्यांचं आहे. पुणे जिल्हा तालीम संघ असेल, पुणे राष्ट्रीय तालीम संघ असेल, पुणे जिल्हा कुस्ती संघ असेल, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघ असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नातनं, नियोजनामधनं, संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून या स्पर्धेचं नियोजन आपण केलं आहे.
10 ते 14 जानेवारी दरम्यान ही स्पर्धा पार पडणार आहे. शनिवारी स्पर्धेचा शेवटचा दिवस असेल, त्यामुळे कुस्तीप्रेमींना पुढचे काही दिवस मराठी मातीतल्या या अस्सल खेळाचा थरार अनुभवता येणार आहे. नीलम कराळेसह bureau report, news 18 Lokmat, Kothrud, Pune.